आणि म्हणूनच त्यांच्या मागे इतका मोठा समाज का उभा राहतो, का उभा राहतो, त्यांचं नेतृत्व का मान्य करतो, ह्या सगळ्या गोष्टीचं उत्तर त्यांच्या त्या व्यक्तिमत्वामध्ये लपलेलं आहे. म्हणूनच मनोज जरांगे पाटील हे आठवे आश्चर्य आहेत म्हणायला हरकत नाही. आणि विशेष म्हणजे एकदा काम हाती घेतल्यानंतर ते काम तडीस नेणे, त्यासाठी वाटेल त्या व्यक्तीसोबत संघर्ष करण्याची तयारी ठेवणे. आता खरं जर विचार करायला गेला तर त्यांच्या पाठीशी मराठा बांधव आहेत बाबा, परंतु स्वतः त्यांनी काय कमवलं? त्यांनी संपूर्ण समाजासाठी सगळं त्यागलेलं आहे. कुठली संपत्ती कमवलेली नाही, कुठलं पद घेतलेलं नाही आहे किंवा कुठलाही राजकीय फायदा घेतलेला नाही आहे. फक्त आणि फक्त प्रामाणिकपणाच्या बळावरती त्यांनी इतकं मोठं आंदोलन उभं केलेलं आहे. आणि हे आता मुंबईतलं जे आंदोलन आहे ते शंभर टक्के वेगळा इतिहास घडवणार आहे. कारण त्यांनी एक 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 मावळा असा म्हणजे जोडलेला आहे की जो रात्रंदिवस त्यांच्यासोबत राहायला तयार आहे. तो प्रत्येक गावामध्ये, गल्लीमध्ये, प्रत्येक दारापर्यंत गेला आणि म्हणाला की आपल्याला मुंबईपर्यंत जावंच लागेल, घरात बसून चालणार नाही. आणि ही भूमिका ही त्यांच्या नेतृत्वाने संपूर्ण महाराष्ट्रभर घराघरात, दारादारात पोहोचलेली आहे. आता लक्ष आहे ते मुंबईकडे. मुंबई म्हटलं की जगाचं लक्ष, आणि त्यावरती जरांगे पाटलांनी आपली सगळी ताकद तिथे कशी मराठे एकत्र येऊ शकतात, कशा पद्धतीने येऊ शकतात हे दाखवून दिलेली आहे. रस्ते तर असे जाम झाले, शंभर शंभर किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा आहेत. मित्रांनो, हे संपूर्ण व्हिडिओज पाहताना अंगावरती काटा येतो, आश्चर्यचकित होऊन जातो माणूस. एका माणसात किती मोठी ताकद असेल, एखादा माणूस कसं काय करू शकत असेल, एखाद्या माणसाला हे कसं जमत असेल, हा विचार केला तरी आश्चर्य होतं. कारण आपण त्या गोष्टी फक्त पाहू शकत आहोत, परंतु हे सगळं करण्याचं कर्तृत्व मनोज जरांगे पाटलांच्या हाती आहे, त्यांच्या नेतृत्वात आहे, त्यांच्या विचारात आहे, त्यांच्या कृतीमध्ये आहे, त्यांच्या त्या ऊर्जेमध्ये आहे, त्यांच्या प्रेरणेमध्ये आहे. त्यांनी शिवनेरीवरती गेल्यानंतर जी माती कपाळावरती लावलेली आहे, तिथे दर्शन घेतलेलं आहे. खरंच इतिहास काय असतो, इतिहास घडवणारी माणसं कशी असतात, इतिहास घडवणाऱ्या माणसामध्ये कशी ताकद असते, ती जीवाची बाजी कशी लावतात, ही गोष्ट पाहायला मिळालेली आहे.